नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज मांजरी या ठिकाणी गणमाळीचा कार्यक्रम आहे. सारिका भंडलकर यांचा तुळजाभवानीच्या गणमाळीचा कार्यक्रम आहे. तर शेवटपर्यंत गणमाळ आपण ही कशी करतो, आराधखाना आहे हा आणि हा कसा केला जातो ते शेवटपर्यंत पहा. आता आम्ही पाचपावलीला निघालेलो आहे. तर नक्कीच जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. नमस्कार.
मला यशाची पायरी चढवणारी काळूबाई, मला सोन्या नाण्यात मडवणारी काळूबाई, मला मायेन पदराखाली दडवणारी काळूबाई. अक्षय भाऊ सुकरेंच शून्यातून विश्व घडवणारी माझी काळूबाई. आहा, नशीब माझं घडविल कसा विसरू आईला, अरे नशीब माझं घडविल कसा विसरू आईला. आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. हा,
घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला.
नव्हतं काही माझ्या पाशी, नव्हती कसली शोभा, शून्यातून मला आई तू केलंस ग उभा. ए माझे माय, नव्हतं काही माझ्या पाशी, नव्हती कसली शोभा, शून्यातून मला आई तू केलंस ग उभा. होती वाईटावर सारी जीव आलता घाईला, होती वाईटावर सारी जीव आलता घाईला. मग देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. आहा, आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला.
घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला.
आज देव्हारा सजविला या माझा ग सोन्यान, थाटमाट केला या मखमली फुलान. ए आज देव्हारा सजविला या माझा ग सोन्यान, थाटमाट केला या मखमली फुलान. पुढं ढोल ताशाचा नाद चाले माईला, पुढं ढोल ताशाचा नाद चाले माईला. मग देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. आहा, आता देव्हारा.
घेतला डोईला, निघालो काळूबाईला.
घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला.
आज ज्याला त्याला अनुभव प्रचिती तू दिली, Akshaybhau सुकरींची वाचा सिद्ध केली. काळूबाई ज्याला त्याला अनुभव प्रचिती तू दिली, Akshaybhau सुकरींची वाचा सिद्ध केली. मांढरात अजैन स्वर्ग पाहिला, मांढरात अजैन स्वर्ग पाहिला. आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. आहा देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. हा
घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला.
नशीब माझं घडविल कसा विसरू आईला, अरे नशीब माझं घडविल कसा विसरू आईला. आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. आता देव्हारा घेतला डोईला, निघालो काळूबाईला. हा.
घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला, घेऊन देवारा डोईला मी निघालो काळूबाईला.
जसा माझ्या अंतरी जणू देव रुजला, तसा मी माझा आहो गुरु पुजला. ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, वाट दाविली, गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली, गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली.
सदा जो सेवेत राहतो गुरुच्या अज्ञात, अठरा पुराणाचं ज्ञान सहज मिळून जात. सदा जो सेवेत राहतो जो गुरु अज्ञात, अठरा पुराणाचं ज्ञान सहज मिळून जात. ज्यांनी माझी नौका किनारी लावली, ज्यांनी माझी नौका किनारी लावली, किनारी लावली. मग गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली. गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली. गुरुच्या चरणावर सदा.
तुळजापुरात अंबाबाईच तुळजापुरात. आणि जी देवी जी देवी भवानी पाद.
झाले, सात जण झाले. खाली थोडं भांडारा टाका, खाली भांडारा ठेवा आणि ठेवा खाली, खाली ठेवा ताट. खोबऱ्याची वाटी मोडा. नाही नाही पहिली मोडा आणि त्यालाच पुढं करणे.
चला उचला सदानंदाचा.
येळकोट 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 येळकोट. हर हर महादेव चिंतामण आनंदाचा उदी उदी भैरवाचे चांग अंबाबाईचा उदी सदानंदाचा येळकोट.
चला ये पुढं. फोडा फोडा, दोन तुकडं करा त्याचं. फोडा अजून एकदा, फुटणार नाही त्याचा, जोरात फोडा. हा ठेवा तिथं, हा ठेवा तिथं जागेवर. इकडचा अलीकडचा घ्या. सदानंदाचा
सदानंदाचा येळकोट म्हणून
हा ठेवा तिथं. पलीकडचा घ्या ना, पलीकडचा घ्या, ऐका पलीकडचा घ्या. राखणदाराचा चांगभले, राखणदाराचा चांग. हा ठेवा तसं. हा वरचा घ्या इकडं, हो इथला घ्या, इथं वर. चला थोडं थोडं तुम्ही उठत राहा. अरे बाकी.